भाजपचे महाराष्ट्रामध्ये आता एक कोटी प्राथमिक सदस्य पूर्ण झालेत आणि सदस्य नोंदणीमध्ये नव्या विक्रमाचा भाजपचा दावा आहे. एक जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत एक कोटी सदस्य नोंदणी होतीये, तर भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी माहिती दिली आहे आणि एकोणीस फेब्रुवारीपर्यंत आता दीड कोटी सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे.
महाराष्ट्रामध्ये एक कोटी दोन लक्ष सदस्य संख्या असलेला पक्ष आज गठीत होतो आहे आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये पुढच्या पंधरा दिवसामध्ये पन्नास लक्ष सदस्य पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे होतील असा प्रवास आम्ही सुरू केला आहे. या संघटन पर्वामध्ये पंचायत ते पार्लमेंटपर्यंत सर्व लोकप्रतिनिधी आणि बूथ अध्यक्ष ते प्रदेशाध्यक्षापर्यंत सर्व पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते या अभियानामध्ये आम्ही काम करतो आहे.